लालबागच्या राजाच्या चरणी आमदार शिवाजी पाटील यांची प्रार्थना. संघर्षाच्या काळात बाप्पा माझ्या पाठीशी राहिले, भावनिक उल्लेख. चंदगड मतदारसंघ विकसित करण्यासाठी ताकद मिळो अशी प्रार्थना.
लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. आज या रांगेत चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील कुटुंबासह सहभागी झाले आणि राजाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. दर्शनानंतर माध्यमांशी बोलताना आमदार पाटील म्हणाले, भक्ती, श्रद्धा आणि समाधान याचा सुरेख संगम म्हणजे बाप्पाचे दर्शन. आयुष्यातील संघर्षाच्या प्रत्येक टप्प्यावर बाप्पा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. कोणताही राजकीय वारसा नसताना एक शेतकरी पुत्र आमदार झाला, ते फक्त बाप्पाच्या आशीर्वादामुळेच शक्य झाले. पुढे आपल्या मतदारसंघाविषयीच्या दृष्टिकोनाबद्दल ते म्हणाले, चंदगड मतदारसंघाला विकसित करण्याचे स्वप्न मी पाहतोय. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकद मिळो अशी प्रार्थना मी लालबागच्या राजाच्या चरणी केली. या दर्शनावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.